नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. शिक्षकांच्या आता नाकात दम आणलेला आहे. शिक्षकांच्या भविष्याशी खेळ करणारा टी ई टीचा विषय असो, शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात कमी करणारा व मराठी शाळा संपविणारा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय असो, किंवा शिक्षण किंवा शिष्यवृत्तीमध्ये मुले नापास झाली तर सेवा पुस्तिकेत किंवा त्याच्या गोपनीय अहवालात नोंद घेणे, असे असंख्य विषय सातत्याने या शिक्षण क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहे. व त्यातच आता बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसला शिक्षण संचालनालय पुणे यांनी राज्यातील सर्व शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांच्याकरता एक आदेश काढला व तो आदेश म्हणजे संस्थेच्या अद्ययावत चेंज रिपोर्टबाबत. म्हणजे आता संस्थेची जे चेंज रिपोर्ट असते त्याचा अद्ययावत रिपोर्ट आता संचालनालयाने सर्व राज्यातील सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना मागितला आहे. आज शिक्षकांना वाटेल या विषयाशी आपला काय संबंध आहे, परंतु प्रत्यक्ष या विषयाचा आपल्या शिक्षकांशी काय संबंध आहे ते आता आपण पाहणार आहे. आपली जी खाजगी शाळा आहे, ज्या शाळा खाजगी संस्थांच्या आहे त्या आपल्या खाजगी संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ व मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासनुसार नोंदणीकृत आहे. अलीकडे खाजगी संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मॅनेजमेंटचे व्यवस्थापन मंडळात वाद सुरू आहे, सर्वांना माहीत आहे. आणि त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तो शाळेवर व पर्यायाने शिक्षकांच्या न्याय हक्कावर पडतो व त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये न्यायालयीन प्रकरण सुरू आहे. आता कोणत्या संस्थांचा चालू कार्यकारिणीचा बदल अहवाल म्हणजे चेंज रिपोर्ट मंजूर झालेला नाही याची माहिती याच महिन्याच्या सतरा तारखेपर्यंत म्हणजे सतरा डिसेंबरपर्यंत राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालक यांना शिक्षण संचालक पुणे यांना सादर करायचा आहे. म्हणजे संस्थेची आजची स्थिती काय, बऱ्याच संस्थेत पाहतो आपण की चेंज रिपोर्ट सादर केला जातो चॅरिटी कमिशनरकडे आणि सातत्याने हेलपाटे मारणं सुरू असते. दहा दहा पंधरा पंधरा वर्षापर्यंत तो चेंज रिपोर्ट मंजूर होत नाही. आता ह्या मुळामध्ये चेंज रिपोर्ट म्हणजे काय हे आपण थोडं बघूया की जी आपली संस्था आहे त्या संस्थेमध्ये जे बदल होतात म्हणजे नवीन पदाधिकारी नेमणे किंवा संस्थेची जी घटना आहे त्या घटनेत दुरुस्ती करणे किंवा संस्थेचा पत्ता बदलणे याची अधिकृत नोंद करण्यासाठीचा जो अहवाल असतो त्याला म्हणतात चेंज रिपोर्ट. या चेंज रिपोर्टला धर्मादाय आयुक्त यांच्याकडून मंजुरी मिळाल्यानंतरच हा चेंज रिपोर्ट वैध वैध ठरतो आणि या मंजुरीशिवाय केलेले कामकाज बेकायदेशीर ठरू शकते. आता आपण विचार करा की आपल्या संस्थेमध्ये किती संस्थाचालकांनी चेंज रिपोर्ट कधी दाखल केले व किती वर्षापासून ते प्रलंबित आहे. आता हे चेंज रिपोर्ट कधी आवश्यक असतो? आता जेव्हा नवीन विश्वस्त मंडळ तयार होते किंवा बऱ्याच संस्थांमध्ये संस्थाचालकच आपल्या मुलीला, मुलाला, जावयाला किंवा बऱ्याच संस्थेच्या घटनेमध्ये तीन वर्षानंतर किंवा पाच वर्षानंतर निवडणूक घेणे बंधनकारक असते आणि जेव्हा निवडणूक पार पडते तेव्हा त्यामध्ये बदल होतो आणि त्यामुळं तो चेंज रिपोर्ट किंवा बायलॉजमध्ये बरेचदा चेंज होतो तर तर तो चेंज रिपोर्ट चॅरि चॅरिटी कमिशनरकडून म्हणजेच धर्मादाय आयुक्ताकडून मंजूर करून घ्यावा लागतो. आता मंजूर करण्याकरता जी कार्यप्रणाली आहे ते कार्यप्रणाली आपण स्क्रीनवरती बघू शकता की त्याकरता विश्वस्तांची सभेची नोटीस काढणे, ठरावाची प्रत जोडणे, विश्वस्त वाढवायचे असेल, कमी करायचे असेल त्याकरता विश्वस्तांचे संमतीपत्र, घटना आदी बाबी ह्या सर्व नमुन्यामध्ये या कार्यप्रणालीद्वारे चॅरिटी कमिशनर कार्यालयामध्ये सादर करावे लागतात आणि त्याच्यानंतर त्यावर तारखा होऊन एक प्रकारचं कोर्टच आहे, तारखा पडून त्यानंतर जोपर्यंत तो चेंज रिपोर्ट मंजूर होत नाही तोपर्यंत नवीन विश्वस्त मंडळाची जी काही धोरण आहे <coughs> किंवा जे काही निर्णय आहे ते कायदेशीर समजले जात नाही. म्हणजे आता शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण उपसंचालक राज्यातील संस्थांना अद्ययावत चेंज रिपोर्टची प्रत मागणार. पाहता मूळ विषय कसा आहे व मोठ्या प्रमाणामध्ये संस्थेत वाद असल्यामुळं गेली अनेक वर्ष चेंज रिपोर्टसाठी वाद सुरू आहे, म्हणून चेंज रिपोर्ट बऱ्याच संस्थेमध्ये चॅरिटी कमिशनरकडे पेंडिंग आहे आणि जोपर्यंत चेंज रिपोर्ट मान्य होत नाही तोपर्यंत घेतलेले जे निर्णय आहे ते निर्णयसुद्धा बेकायदेशीर ठरू शकते.
आता अशा अवस्थेमध्ये या चेंज रिपोर्टचं जे महत्त्व आहे ते एवढंच आहे की चेंज रिपोर्ट वेळेस मंजूर झाल्यास कामकाज कायदेशीर होते. चेंज रिपोर्ट मंजूर झाला तर त्या चेंज रिपोर्टद्वारे जे नवीन संचालक मंडळ आहे त्यांनी घेतलेले निर्णय कायदेशीर आणि त्यामुळं भविष्यात होणारे जे कायदेशीर प्रश्न आहे ते या माध्यमातून टाळता येतात. आता यातला मूळ जो मुद्दा आहे की याचा या आपल्या शिक्षकांशी काय संबंध आहे. आधी या गोष्टीकडे पाहिजे त्या प्रमाणात शिक्षण उपसंचालक किंवा शिक्षणाधिकारी लक्ष दिल्या देत नव्हते. जर तक्रारी झाल्या तरच त्यामध्ये चॅरिटी कमिशनरकडून अहवाल मागवणे किंवा जे काही बॉडी आज कार्यरत आहे ती अधिकृत आहे किंवा नाही एवढंच फक्त पाहण्याचं काम शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालक करत होते. परंतु आता या माध्यमातून शिक्षण विभागाच्या कार्यालयाला मात्र कुरण मिळाले आहे असं मी समजतो. कारण चेंज रिपोर्टला चॅरिटी कमिशनरची मान्यता नाही म्हणून घेतलेले ठराव, केलेल्या पदोन्नती, मुख्याध्यापक यांच्या पेन्शन केसवर संस्थाचालकांची केलेली स्वाक्षरी, जी ज्यांनी स्वाक्षरी केलेली आहे त्या विश्वस्त मंडळाला चॅरिटी कमिशनरने मंजुरी दिली आहे किंवा नाही, किंवा वेतनवाढ, या सर्व गोष्टी आता भविष्यामध्ये वादाच्या भोवऱ्यात सापडू शकते. म्हणजे आधी जे म्हटलं की जरी संस्था चालकांचा चेंज रिपोर्ट संचालकांना सादर करायचा असेल तरी त्याचा अप्रत्यक्षरित्या संबंध आपल्या शिक्षकांशी आहे. आणि मग पुन्हा की तुमचा चेंज रिपोर्ट म्हणजे संस्थेचा चेंज रिपोर्ट मंजूर व्हायचा आहे, मग तुमची जी पदोन्नती आहे ती नियमात नाही, मग द्या व्यवहार करा, पैसे द्या, पैसे ठेवा वदन, आणि मग पुन्हा पैशाची मागणी किंवा तुम्हाला लाभ पाहिजे असेल, म्हणजे जर समजा तुम्हाला मुख्याध्यापक पदाची पदोन्नती दिलेली असेल आणि चेंज रिपोर्ट मंजूर व्हायचा असेल, मग तुम्हाला काय करेल शिक्षण विभाग मान्यता देण्याकरता पुन्हा पळवाटा शोधतील आणि मग तो चेंज रिपोर्ट मंजूर करून घ्यायचा आहे म्हणून पुन्हा संस्था चालकाकडून पुन्हा मागणी, किंवा तुम्हाला लाभ पाहिजे ना मग द्या चेंज रिपोर्ट मंजूर करून घ्या. म्हणजे अशा प्रकारे ह्या सगळ्या आर्थिक बाबीसुद्धा इनडायरेक्टली शिक्षकांकडे येऊन शिक्षकांचे शोषण पुन्हा या माध्यमातून होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे हे चक्रव्यूह पुन्हा शिक्षकांच्या मानगुटीवर बसणार आहे. म्हणजे भविष्यात पुन्हा शिक्षकांना खाल्लेले अन्न अंगी लागते की नाही अशी स्थिती सध्या या शिक्षण क्षेत्रात निर्माण झालेली आहे. म्हणून याच्या विरुद्ध आता सर्वांनी एकजूट होण्याची गरज आहे. तूर्त एवढेच. धन्यवाद.